शेतकरी बंधूंनो राम राम. शेतकरी बंधूंनो, हे जे तुम्ही प्लॉट बघू शकतात ना, हे प्लॉट आहे बघा सोयाबीनचा 17 जूनचा. आता एक समजा अजून 4-5 दिवसांनी ह्या प्लॉटला 2 महिने पूर्ण होईल इथं. पण काय होत होतं, पेरणी घेतली, पेरणी घेतल्याच्या नंतर 17 जून ते 17 जुलै पाऊसच नव्हता. अधूनमधून उली तिली थेंब पडत होते, पण ते काय म्हणावं असा पिकासारखा पाऊस नव्हता, माणसाचं अंग बी भिजत नव्हतं, अशा प्रकारे पाऊस पडत होता. आता पाऊस पडत असताना अधूनमधून आपल्या कोणाला त्या एक गोष्ट आपल्याला टीका कोणचीच करायची नाही, मी फक्त तुम्हाला माझा अनुभव सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. अधूनमधून साहेब लोकांच्या चक्रा व्हायच्या, एक महिन्यामध्ये 2-3 वेळा चक्कर झाली. चक्कर झाल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो, ते साहेब लोक वाटाच्या कडेला शेत आहे आपलं, जे शेत आहे का, शेताला गावातून येणारी सरळ वाट आहे आणि तिकून जी चारीने जी मायनर तिन्ही वाट येते का ती बी वाट आहे. म्हणजे त्या वाटाने आलं तरी आपलं शेत आहे आणि गावातून एक जुने पांदन रस्ता त्या वाटाने आलं तरी आपलं शेत आहे. ते काय करायचे बघा, एका चिठ्ठी औषधं लिहून द्यायचे आणि त्याच्यामध्ये सांगायचे की आपल्या सोयाबीन पिकावर पांढरी माशी आलेली. आता मुळातच मी तुम्हाला सांगतो हा, शेतीला खर्चा करण्याची आणि आपल्या बजेटमध्ये खर्चा वाढवून घेण्याची आपली स्वतःची वैयक्तिक मानसिकताच नाही. आणि दुसरी गोष्ट, पाऊस नव्हता आणि पडन म्हणून ह्याची बी पुढं काही अशी शाश्वत गॅरंटी नव्हती. आता हवामानशास्त्रज्ञ सांगत आहेत, पण ते अंदाज सांगत आहेत, म्हणले त्या तारखेला म्हणल्या त्या टायमाला पाऊस पडतोय का? अजिबात पडत नाही. आणि यंदा तर नाहीच पडला. मग आपण ती चिठ्ठी घ्यायचो, चहा पाणी करायचो साहेबाला आणि वाट लावायचो, काहीच केलं नाही. पूर्णपणे जे सोयाबीन तुम्ही बघू शकतात का, हे सोयाबीन आपण पाचट व्यवस्थापन करून त्याच्यावर आपण हे सोयाबीनचं पीक घेतलेलं आहे. आता पाचट व्यवस्थापन किती वर्षाचं केलं ते प्रश्न उरत आहे. आपण 3 वर्ष झालं कंप्लीट पाचट व्यवस्थापन केलं आहे. 1 एकर शेताला 4 वर्षाचं पाचट व्यवस्थापन केलेलं आहे. यंदा म्हणावा असा पाऊस तुम्हाला सांगतो, अतिशय समाधानकारक पाऊस झालेला आहे. पण अजून बी वावराच्या बाहेर आपल्या पाणी गेलेलं नाही. आता कारण कशामुळं? आता तुम्ही म्हणता पाऊस तर खूप झाला आहे. जर तुम्ही शेतकरी बांधव समजा आपल्या भागातले असाल तर काय होतंय, पाऊस पडत आहे धो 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 आणि वावराच्या बाहेर पाणी निघायचं की पाऊस बंद होत आहे. आता पाणी कोणत्या शेताच्या बाहेर निघलं तुम्हाला सांगतो मी, ऊसाच्या. कारण कशामुळं, ऊसाला नेहमी नेहमी पाणी असतं आणि ऊसाची जमीन ओली असते, त्याच्यामुळं ऊसाच्या शेताच्या बाहेर पाणी निघलं आहे, पण सोयाबीनच्या शेताच्या बाहेर अजून बी पाणी निघलेलं नाही. आणि तिसरी गोष्ट, 3 वर्षे आता नवीन जी पद्धत आली का SRT पद्धत, ती पद्धत आपल्या शेताला जरी तुम्ही म्हणलात तर लागू होती आणि म्हणायला बी काय हरकत नाही. त्याच्यामध्ये कोणतीच मेहनत नसल्यामुळं ते रान असं गादीसारखं आपलं रान तयार व्हायले, भगरा भगरा, आणि पूर्ण पाणी पाणी त्याच्यामध्ये मुरत आहे, मग त्याच्यामुळं ते शेताच्या बाहेर निघलं नाही. आता हे सोयाबीनला खर्चाचं मी तुम्हाला सांगतो काय केला.
पेरणी केली आपण. पेरणी केली, सुरुवातीला पाचटाचा रुटर मारून रान तयार होतं. रान तयार झाल्याच्या नंतर कुठं मोठं गवत उगू लागलं आणि थोडंफार पाचट होतं. मग एकदा पाऊस पडल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये रुटर मारलं. रुटर मारल्यानंतर पूर्णपणे पाचटाचा भुगा झाला. भुगा झाल्याच्यानंतर मिक्सरमध्ये जसं समजा कालून निघतंय का तसं पाचट पूर्णपणे कालून निघलं. कालून निघल्यानंतर घरीच आपल्यापाशी बैल येतं आणि बैलाचं पेरणी यंत्र आहे, त्या पेरणी यंत्राने आपण सोयाबीन पेरून घेतलं. पेरून घेतल्यानंतर पाऊस नव्हता, अतिशय कसं बसं बळच मळच उगालं बघा. त्याच्यामध्ये काही 5-10% ब्यात बी तूट झाली. तूट झाल्याच नंतर ते उगालं, उगाल्याच्या नंतर पाऊस नाही, पाऊस नाही, मग गवत नव्हतं त्याच्यामध्ये, पण आपल्याला बी काही काम नव्हतं, काही नव्हतं. मग त्याच्यामुळे आपण कोळपणी केली. कोळपणी बी मी तुम्हाला सांगतो 100% सक्सेस झाली. जास्त वसन लागलं नाही, काय नाही, काय नाही. कोळपणी केल्याच्या नंतर 21 दिवस झाल्याच नंतर त्याच्यात तणनाशक घेतलं नाही. तणनाशक नाही घेण्याच्या पाठीमागचं कारण तुम्हाला मी सांगतो, त्याच्यात तणच नव्हतं, मग तणनाशक घ्यायची काय गरज आहे. ते बी पैसे वाचले, मेहनत वाचली, वेळ वाचला. मग त्याच्या पुढं जाऊन महिना झाल्याच नंतर ह्या पानाला छिद्र दिसू लागले, छिद्र दिसू लागले आणि कुठं मोठं फुलं दिसू लागले. मग काय केलं आपण, डायरेक्ट कोराजीनची त्याला एक मात्र फवारणी घेतली. कोराजीनचं प्रमाण बी तुम्हाला सांगतो मी, 8 मिलीने आपण त्याची फवारणी घेतली. फवारणी घेतल्याच्या नंतर कोराजीनची पुन्हा काहीच केलं नाही. सुरुवातीला मात्र पेरणीला एक 20-20-0-13चं पोतं आपण त्या मिशनमध्येच दिलेलं आहे. कोणचा खत नाही, बुरशी नाशक सध्या घेतलं नाही. आता बरेच शेतकरी बांधव म्हणतात पेरणी वाटा हे फवारणी वाटा हे खत द्या, ते खत द्या, काहीच नाही. कोराजींची फवारणी घेतलेली आणि पुढच्या फवारणीचं बी आपलं नियोजन ठरलेलं आहे. तुम्हाला सांगतो मी, पुढच्या आमुष्याला जर कमेंट केली तर ते बी व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करीन. पुढच्या आमुष्याला आपल्याला फवारणी करायची आमुष्याच्या आसपास. तर इतकं सोयाबीन सुरुवातीला डाऊन होतं, पलकून समजा शेजाऱ्याच्या ह्याचे सोयाबीन आहेत का त्यांचे तुफान सोयाबीन होते, आपलं थोडं दबक होतं. आणि पेरणीमध्ये तूट झाल्याच नंतर म्हणजे बी बी उगलं नाही आणि काही कोळपण्या वाटं बी निघलं, कारण पाऊस नव्हता, काही नव्हता. मग ते सोयाबीन थोडं दबक होतं. आता पाऊस भरपूर असा म्हणावा असा झालेला आहे आणि अजून बी चालूच आहे. काल आणि आज पाऊस पक्षी नाही, ऊन बी चांगलं पडलेलं आहे. तर सोयाबीन इतकं जमलं आहे म्हणताना फॉर्ममध्ये, तेच मी तुम्हाला आता पुढच्या कॅमेऱ्याने थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि ही जी बाजू आहे का आपण व्हिडिओ बनवले होते, मी तुम्हाला सांगायलो का, ही वरच्या बाजूला आहेत, म्हणजे टेकडाच्या बाजूला आहेत. समोर बघू शकतात का तिकडं लवणाची बाजू आहे, तिकडं अजून सोयाबीन चांगले आहे. कारण कशामुळं तिकडं लवणाची जमीन असते आणि जरी पाणी लोटलं की तिकडं पाणी जात असते. आता वरच्या बाजूला टेकडा तुम्हाला सोयाबीन दाखवतो मी, कुठे बी तुम्ही बघू शकता. तर हे बघा, ह्याला शेंगा बघा तुम्ही. बरेच शेतकरी बांधव म्हणतात वाळल्याच्या नंतर शेंगा लागत नाहीत, पण आपल्या मनासारखे समाधानकारक ह्याला शेंगा येतं. हे बघा, हे झाड बघा. आता तुम्हाला वाटेल समजा एखादा डांबा काही असेल, कुठं बी दाखवू शकतो.
बघू शकता पूर्णपणे काय नाही. आता एक फवारणी ह्याला आपण कोराजींची घेणार आहेत. झालं ह्याचं काम झालं. आणि आता काय काम सुरू आहे तुम्हाला ते बी सांगतो. ह्याच्यामध्ये आता तुम्हाला कुठंच तण दिसणार नाही, तरी पण आपण दोन दोन काकऱ्या घेऊन काही काम नाही काय नाही, आपल्याला बी नाद आहे, त्याच्यामध्ये गवत बघतो आणि निघत आहे. आपण गवत जर बघायला उतरलोत का बारीक सारीक गवत उपटून निघतं आणि एकदम स्वच्छ रान राहते. आता हे काढल्याच्या नंतर भविष्यामध्ये आपलं ऊसाचं नियोजन आहे, मग त्याच्यासाठी आतापासूनच आपण तयारीला लागलेलो आहे. हे बघा, खुजं झाडं असलं तुम्हाला जास्त शेंगा दिसत्यान, मोठं झाड असलं पातळ दिसतं. आता हे गवत आहे का, हे असं गवत उपटून घ्यायचं आणि आगल्या घडीनं केल्यामुळं सर्व कामं पूर्णपणे व्यवस्थित होते. तर शेतकरी बंधूंना आता व्हिडिओ खूप मोठा व्हायला थांबतो. आता सांगितलेली माहिती कसं काय वाटली तुम्हाला एक कमेंट नक्की करा. लवकरच अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद. राम राम.